स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होण्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांच्या माध्यमामधून झालेल्या विकास कामांचा लोकार्पणाचा धडाका मतदारसंघामधून सुरू असून प्रभाग क्रमांक 11 अंतर्गत येणाऱ्या सातपूर गावातील कर्मवीर दादासाहेब गायकवाड नगर नंदिनी नदीजवळ या ठिकाणी कर्मवीर दादासाहेब गायकवाड उद्यान या ठिकाणी उभारण्यात आलेल्या सभागृहाचं लोकार्पण शनिवारी आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते करण्यात आलं. या लोकार्पण सोहळ्यानिमित्त भीमकन्या कडूबाई खरात यांच्या बुद्ध आणि भीमगीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन सातपूर भाजपा मंडळाच्या वतीनं करण्यात आलं. या कार्यक्रमाची सुरुवात बुद्धवंदनेनं करण्यात आली. यावेळी आमदार सीमा हिरे, गायिका कडूबाई खरात यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आणि स्वागत करण्यात आलं. या दरम्यान आमदार सीमा हिरे यांच्या निधीमधून हा सभागृह गावातील छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी उपलब्ध झाला असून सातपूर गावामध्ये आमदार सीमा हिरे यांच्या माध्यमामधून मोठा विकास झाला असल्याचं आपल्या प्रास्ताविकातून सातपूर भाजपा मंडल अध्यक्ष नारायण जाधव यांनी सांगितलं.
भव्य दिव्य असं आपल्याला हे सभागृह बघायला भेटत आहे. अतिशय सुंदर असं सभागृह ताईंच्या निधीतून आपल्या या परिसरातील नागरिकांसाठी छोटे मोठे आपले सुखाचे जे प्रोग्राम असतील ते या ठिकाणी घेता यावं म्हणून आमदार ताईंनी भव्य दिव्य असं सभागृह आपल्या सर्वांसाठी या सातपूर गावामध्ये या ठिकाणी केलं आहे. मी ताईंचे मनापासून आभार मानेन. मंचावर उपस्थित भीमकन्या आमच्या भगिनी कडूबाई खरात आणि त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित आमच्या आदरणीय सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सन्माननीय नेते, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आदरणीय आमदार ताईंच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये विकासाचे वारे आणि सीमा हिरे अतिशय चांगलं काम त्यांनी या नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये केलंय. जो जो विकास आपल्या भागामध्ये केला आहे तो ताईंनी त्या ठिकाणी मांडला आहे. मी मान्यवरांना विनंती करेल, जे गेटवर असतील तर कृपया आपण स्थानासाठी अतिशय चांगलं योगदान आपल्या निधीतून दिले. सातपूरला येताना या 11 नंबर प्रभागामध्ये सुरुवात जर केली तर भव्य दिव्य असं ITIचं त्या ठिकाणी मोठी बिल्डिंग बांधून आपल्या भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण घेता यावं असं संकुल त्या ठिकाणी उभारलंय. या भागामध्ये अतिशय भव्य दिव्य असं सातपूर पोलीस स्टेशन त्यांनी बांधून दिलंय. आपण थोडं पुढे आलो, आता या भागातला हा डोम या ठिकाणी बांधलाय ताईंनी. आताच आलो पुरातन चावडी, जे आपल्या पूर्वजांनी आपल्या गावामध्ये चावडी असायची त्या चावडी सुद्धा ताईंनी त्यांच्या आमदार निधीतून या ठिकाणी केलंय. या गावाचं जे ग्रामदैवत आहे आत्ताच त्याचं भूमिपूजन या ठिकाणी झालंय, त्याच्यासाठी सुद्धा आदरणीय ताईंचं त्या ठिकाणी योगदान असणार आहे. आणि आपल्या सर्वांच्या याने जे आपलं गडावरचं दैवत आहे, तिथं सुद्धा आदरणीय आमदार सीमाताई हिरे यांनी निधी देऊन त्या ठिकाणचा सुद्धा विकास हा होणार आहे. त्याचप्रमाणे आपलं जे सातपूर गावातील बस स्टँड आहे, अतिशय भव्य दिव्य बस स्टँड त्या ठिकाणी केलंय. आपल्या माता भगिनींना किंवा मोठ्या बांधवांना कुठे गावाला जायचं असेल तर सीबीएसला जायची त्याची गरज नाही. असं या ठिकाणी आपल्या सातपूर गावामध्ये बस स्टँड सुद्धा बाहेर गावी बसला जाण्यासाठी उपलब्ध करून दिले. सातपूरचा विकास करताना अतिशय चांगला विकास ताईंनी या भागामध्ये केला आहे. चांगला आमदारांचा निधी आणून सातपूर गावात कुठेच आपण कमी पडणार नाही असं काम ताईंच्या माध्यमातून या ठिकाणी झालंय. मी माझ्या या ठिकाणी बंधू आणि भगिनींना एकच विनंती करेल, येत्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे तुमच्या सर्वांचा आशीर्वाद राहू द्या, जेणेकरून अजून आपल्या भागाचा विकास हा चांगला आपल्याला या ठिकाणी करता येईल.
दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी सातपूर भाजप महिला मंडळाच्या वतीनं आमदार सीमा हिरे यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. बाबासाहेब आंबेडकरांचे अत्यंत विश्वासू सहकारी असलेले कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांची कामं नेहमीच प्रेरणा देतील असा विश्वास आमदार हिरे यांनी व्यक्त करत प्रभाग क्रमांक 11मध्ये भाजपचे नगरसेवक नसतानाही मोठ्या प्रमाणात गावात विकास केला असून भाजपच्या मागे उभे राहण्याचं आवाहन आमदार हिरे यांनी केलंय.
सविताताई काळे, त्याचबरोबर काळू काका काळे, प्रकाशदादा निगळ, रवीनाना काळे, बाळाभाऊ निगळ, लोकेश गवळी, सविताताई काळे, रुपाली संदीप काळे, सोनालीताई बंधुरे, माया काळे, नंदिनी जाधव आणि सुरेखा निंबाळकर या सगळ्यांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. एवढा छान कार्यक्रमाचं आयोजन आपल्या या परिसरात केलेलं आहे. राजवाडा येथे आज या सभागृहाचं लोकार्पण होत असताना अतिशय आनंद होत आहे. आपण सगळेजण बघत असाल की आपल्या या बाजूला भव्य असा सभागृह तयार झालेला आहे आणि गेल्या काही दिवसापासून हा सभागृह तयार झाला, परंतु आज आपण त्याचं लोकार्पण करत आहोत. मला आत्ताच येताना सांगितलं, सविताताईंनी सांगितलं की या सभागृहाचा आम्हाला खूप चांगला उपयोग होतो आहे. मग आमचे जे 12 बचत गट असतील त्यांच्या मीटिंग होतात, त्याचबरोबर इथे विविध उपक्रम म्हणजे अगदी लग्न समारंभसुद्धा इथे पार पडलेले आहेत आणि त्यामुळे राजवाड्यातल्या आपल्या सगळ्या जे कोणी इथे रहिवासी आहेत त्या सगळ्यांना यापुढे आपल्या या विविध कार्यक्रमांसाठी आता या सभागृहाचा चांगला उपयोग होणार आहे. आपण बघतो की बाहेर कुठेही आपल्याला काही कार्यक्रम जर करायचा असेल तर बऱ्याच मोठ्या प्रमाणात खर्च येतो आणि खर्च होऊ नये हे आपल्याला घराजवळ आणि विनामूल्य असा हा सभागृह उपलब्ध झाल्यामुळे वाढदिवस, आपल्याकडे लग्न, कुठलंही कार्य असेल तर यापुढे या सभागृहाचा उपयोग आपल्या सगळ्यांना होणार आहे. या सभागृहाचं नावही आपण कर्मवीर दादासाहेब गायकवाड हे नाव दिलं आहे. नावातच आपण बघतो की कर्मवीर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अत्यंत विश्वासू आणि निकटचे सहकारी होते आणि थोर समाजसेवक होते, ते कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांचं नाव हे यापुढे आपल्याला इथे कायम प्रेरणा देईल म्हणून आपण हे नाव इथे दिलेलं आहे. खरं तर प्रभाग 11चा उल्लेख आमच्या मंडलाध्यक्षांनी आत्ताच केला की या मंडलामध्ये काय काय कामं झाले याचं सुद्धा त्यांनी पूर्णपणे उल्लेख केला. बरीच कामं या 11 वर्षात इथे पूर्ण झालेली आहेत आणि काही प्रगतीपथावरही आहेत. बरीच कामं ही काही प्रक्रियेमध्ये आहेत आणि त्यामुळे पुढील काळात ती कामं सुद्धा होणार आहेत. खरं तर राजवाडा परिसर आपण जर पुढे गेलो तर कोणती देवी ती मध्ये सप्तशृंगी माता येथील सुद्धा रस्त्याचं काम हे काही काळापूर्वी पूर्ण झालं आणि या पूर्ण सातपूर भागात प्रभाग क्रमांक 11मध्ये मी आता खास उल्लेख करेल की आपल्या भारतीय जनता पार्टीचे इथे कोणीही नगरसेवक नाही, त्यामुळे या पुढील काळात आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. तुम्ही कोणाला मतदान करणार? मतदान कोणाला करणार? पटकन सांगा, कोणाला मतदान करणार? कमळाला. आता लक्षात ठेवा, कोणी विचार करू नका, विसरू नका. आता फक्त कमळाचं बटन बघायचं आणि मतदान करायचं. कोणाला करायचं? कमळाला. आपण बघतो की आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशाचं आपलं नेतृत्व, कणखर नेतृत्व.
यावेळी भीमकन्या कडूबाई खरात आणि त्यांचा संच यांनी बुद्ध भीमगीतं सादर करत उपस्थितांची मनं जिंकले. या कार्यक्रमाप्रसंगी भाजप नेते महेश हिरे, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, गौरव बोडके, निलेश जोशी यांसह या कार्यक्रमाचे आयोजक सातपूर मंडलचे पदाधिकारी काळू काळे, प्रकाश निगळ, रवी काळे, बाळा निगळ, लोकेश गवळी, सविता काळे, रुपाली काळे, सोनाली बंदुरे, नंदिनी जाधव यांसह सातपूर ग्रामस्थ आणि भाजप पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.